Kolhapur जिल्ह्यात मान्सून पावसानं जोरदार हजेरी लावलीय. घाटमाथ्यावर जोरदार पाऊस पडत आहे. पावसामुळं आज सोमवारी सकाळी करूळ घाटात दरड कोसळली. मातीचा मलबा आणि दरड रस्त्यावर आल्यानं घाटातील वाहतूक ठप्प झालीय. दोन तासांपासून घाटातील वाहतूक खोळंबलीय. सध्या महामार्ग प्राधिकरणाकडून मलबा हटवण्याचं काम सुरू आहे. धरण क्षेत्रातही जोरदार बरसला. राधानगरीतून विसर्ग वाढवला. जिल्ह्यात रविवारी दुपारनंतर पावसानं रिपरिप सुरू केली. धरण क्षेत्रातही जोरदार पाऊस असल्यानं पाटबंधारे विभागानं राधानगरी धरणातून विसर्ग वाढवलाय. सध्या प्रतिसेकंद दोन हजार पाचशे घनफूट पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं भोगावती, पंचगंगा काठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा विभागाच्या वतीनं देण्यात आलाय. चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी सोळा दशमलव चार मिलीमीटर पाऊस झाला. शाहूवाडी, गगनबावडा, गडहिंग्लज, आजरा, कागल, भुदरगड तालुक्यात जोरदार पाऊस कोसळला. धरण क्षेत्रातही जोरदार पाऊस सुरू असल्यानं राधानगरी, दुधगंगा, कासारी, घटप्रभा, तुळशी धरणातून विसर्ग सुरू केलाय. त्यामुळे भोगावती व पंचगंगा नदीच्या पातळीत वाढ होत आहे. पंचगंगा नदीवरील राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी सतरा फुटावर गेलीय. सध्या जिल्ह्यात सात बंधारे पाण्याखाली गेलीय. आज सोमवारपासून दोन दिवस जिल्ह्यासाठी येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. मध्यम ते मुसळधार पाऊस होईल असा अंदाज वर्तवला जात आहे. Bureau news, Kokanshahi. Kolhapur.